नमस्कार, मी आज तुम्हाला कारल्याची भाजी करून लावणार आहे माझ्या पद्धतीनं. बघा, लोक म्हणते की कडू लागते, कडू लागत नाही, करण्यात यायला पाहिजे. ही आरोग्य असते कारल्याची भाजी, आयुष्य खावा. तुम्हाला जरी ताप आली असली, दणकूत आला असलं तरी तुम्ही जेवत नसला तर हे ना जेवण तुम्हाला जात आहे. एक म्हणता दोन भाकरी खाता, पण करायला यायला पाहिजे. निरोगी चांगली असते कारल्याची भाजी, जरूर खावा, सगळ्यांनी खावा आणि माझ्या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला कडू लागणार नाही. हे कारले घेतले ती.
बघा कसे हिरवेगार आहेत बघा, ही असेच कारले घ्यायचे.
हा गावरान कारले ती.
अगोदर चिरून घ्यायचे, तुम्हाला जसं आवडते तसं. आमच्यात मोठमोठे असे कट केलेले आवडतात म्हणून असे कट केलेत.
निघायचं कवळं असलं तर काढायची सध्या गरज नाही. काळा मसाला वापरायचं, कोथिंबीर अद्रकची पेस्ट वापरायची, चव होते. ते एकत्रितचं तिखट वापरायचं नाही, घरी बनवलेलं तिखट वापरायचं. बनवण्यात सध्या फरक आहे. आजकाल काय भाजी कोण बी करते, करायला महत्त्व नाही, चव येण्याला महत्त्व आहे. काय कुणाला येत आहे, पण स्वयंपाक कसं आजकालच्या बायका काय करते, त्या गप्पा मारत बसते त्या, पुन्हा गडबडीनं घाई गडबडीनं उठायचं, पुन्हा स्वयंपाक करायला जायचं, गडबड गडबड करायची, सगळं टमाट्याचं पाणी जाळून टाकायचं, ती गडबडीनं मोठा गॅस करून शिजवायचं. मिडियम मध्यम गॅसवर करा, तुम्ही मन लावून स्वयंपाक करा. बाहेर जायची सध्या गरज नाही जेवायला, घरातल्या स्वयंपाकात आनंद आहे. कारलं झालं व्यवस्थित कापून, आता ह्याला पाण्यात पातेल्यात टाकायचं. थोडं पाणी टाकायचं, थोडं मीठ टाकायचं, एक अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं असं, आणि थोडं उगाच शिजवून घ्यायचं एक वाफ.
दोन वाफ काढून घ्यायचे.
दोन वाफ काढून घ्यायच्या गॅसवरती ठेवून.
थोडं शिजवून घ्यायचं, म्हणजे पुन्हा शिजायला टमाटा कापून घ्यायचं. गावरान टमाटा असल्यावर तर अजून चांगलं होतं. ही वैशाली टमाटा आहे. गावरान टमाट्याची अजून टेस्ट चांगली आहे. 12 महिने गावरान टमाटाच खात जावा, चांगला असते.
याच्यावर झाकायचं नाही, झाकल्यास कडूपणा येतो कारल्याला. असं शिजू द्यायचं, उघडी शिजू द्यायची अशी.
उघडीच भाजी शिजू द्यायची, उघडीच पूर्ण भाजी शिजू,
बघा आपल्या कारल्याला कशी उकळी येईल,
अशी थोडं उकळी काढून घ्यायची.
अशी थोडी उकळी काढून घ्यायची.
उगा असं बास आता शिजले बघा कारलं. उगं कमी शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. चालेल.
कारल्याचं पाणी काढून घ्यायचं.
ताट लावून कारल्याच पाणी काढून घ्यायचं. असं 2-2.5 मापटे तेल टाकून घ्यायचं. तेल तापले, आता जिरे मोहरी टाकून घ्यायची आपण. टमाटा टाकून घ्यायचं थोडं.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं,
मग त्यात शिजवताना घातलं होतं. पेस्ट टाकून घ्यायची चमच्याभर. ह्याच्यात लसूण आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे का, हां तुम्हाला जेवढी लागेल तेवढी टाकून घ्यायची, जेवढं आवडेल तेवढं.
बारीक वाटलेली. 2 चमचे काळा तिखट टाकून घ्यायचं.
तुम्हाला जसं लागेल तसं घ्या टाकून. तुम्हाला कमी, कुणाला कमी लागतंय, कुणाला जास्त लागतंय.
कढीपत्ता टाकायचा.
एकदम बारीक गॅसवर हे करून घ्यायचं. ठेकाना उतरून घ्यायचे झालेले कारले.
बघा कसं झालंय. ज्वारीच्या भाकरी बरा खायचं, छान लागतंय. घ्यायचं कूट टाकून घ्यायचंय. 2-3 चमचे घ्यायचे कूट टाकून. तुम्हाला आवडत असलं तर जास्त पण घ्यायचं. 4 चमचे घेतलेला आहे मी. आता तू बघायला हे करायला थोडं शिजवून घ्यायचं 5 मिनटं कूट घातल्यावर. पाणी जरा देखील घातलेलं नाही, त्याच्या अंगच्या पाण्यात शिजू द्यायचं आता टमाट्याच्या आणखी. पाणी घालून करायची असली तर गरम पाणी करून थोडं घालायचं, थंड पाणी कधी घालायचं नाही भाज्याला. थंड पाणी घातलं की भाजीची चव जाते, लाळूक लाळूक भाजी होते, भाजी इटते आहे, भाजी टिकत नाही. सदैव गरम पाणी करून घालायचं भाजीला. पुन्हा आता भाजी बघा कसं सुगंध सुटलाय. ज्वारीच्या भाकरी बरा खावा, चपाती बरा चांगली लागत नाही. जरी तुम्हाला कडू लागली तर मला विचारा.